दिमागदार उद्घाटन सोहळा. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, pattankodoli, कोल्हापूर. गुरुवार दिनांक 18/9/2025 सकाळी 10 वाजता आयुर्वेदिक सेवा केंद्राचे शुभारंभ. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्या मार्गदर्शनाखाली. संपर्क 7058558817. आमच्या विशेष सेवा: सर्व प्रकारच्या शारीरिक विकारांवर वैज्ञानिक व पारंपरिक आयुर्वेदिक उपचार, नाडी परीक्षण, अनुभवी वैद्यांच्या तपासणीद्वारे अचूक रोगनिदान, पंचकर्म उपचार, शरीर शुद्धीकरण व सुदृढ आरोग्य, आधुनिक आयुर्वेदिक युरिन टेस्ट व संपूर्ण शारीरिक तपासणी. आमची वैशिष्ट्ये: तुमच्या आरोग्यासाठी शुद्ध आयुर्वेदाचा अनुभव घ्या. प्रामाणिक आणि संशोधनाधारित औषधे आणि उपचार. प्राचीन आयुर्वेद व आधुनिक विज्ञान यांचा सुंदर संगम. पत्ता: फराणे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, pattankodoli, कोल्हापूर. एकदा जरूर भेट द्या आणि आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवा. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. कृपया सर्वांनी हजर राहावे ही नम्र विनंती. आपली उपस्थिती आम्हास वंदनीय आहे. धन्यवाद.